आयुष्यामध्ये येणाऱ्या संधी आणि होणारा सूर्योदय या दोन्ही गोष्टीमध्ये एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्यांच्या नशिबी या दोन्ही नसतात. जीवनामध्ये नेतृत्व आणि कर्तृत्व हे कोणाकडून उसने मिळत नाही, ते आपल्याला स्वकष्टाने कमवावे लागतं. आयुष्यामध्ये एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे जा, त्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत आपल्याला कळत नाही. काळानुसार चेहरे हे बदलत असतात, पण जो परिस्थिती बदलतो तोच परिस्थितीबद्दल बोलू शकतो. कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा. दुःखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम हे कधी सुटणार नाही ताईंनो. उलट आजचे सुखसुद्धा निघून जाईल. आनंद वाटणाऱ्या ओंजळी या कधीच रिकाम्या राहत नाहीत कधी, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान हे साक्षात परमेश्वराकडून लाभलेलं असतं. आणि जिंकण्याची मजा ही तेव्हाच येते जेव्हा सगळे तुमच्या अगदी हरण्याची आतुरतेने वाट बघत असतात. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते आणि या जगामध्ये नाते तर सर्वच जोडत असतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. निसटून चालले काही हातास लागण्याआधी तरी मना नको निष्कारण लागू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बैचेन उगा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरुणी चालावे, ओंजळीत येईल तितके आपले धरुणी चालावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.